श्री प्रतिष्ठाणचा अभिनव उपक्रम, सैनिकांसाठी 78,000 राख्या पाठवून दिला सामाजिक संदेश. महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयाचा पहिला हप्ता असे 2 महिन्याचे 3000 रुपये माता भगिनींच्या खात्यात जमा झाल्याने माता भगिनीमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ऐन रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळाल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच भारत मातेचे रक्षण करणाऱ्या सैनिकांसाठी प्रेम आदर व्यक्त करण्यासाठी श्री प्रतिष्ठानच्या वतीनं शनिवारी शहरातील पूर्व भागात अनेक ठिकाणी अभिनव उपक्रम घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि नेहमी श्री प्रतिष्ठानच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकांसाठी तब्बल 78,000 राख्या पाठवून दिल्या. यावेळी पूर्व भागातील माता भगिनींनी श्री प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा श्रीनिवास संघा यांना राखी बांधून आपले प्रेम व्यक्त केले. श्री प्रतिष्ठानच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून श्री प्रतिष्ठानने या उपक्रमातून महाराष्ट्राला एक प्रेमाचा संदेश दिला. या कार्यक्रमाला श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संघा, देवा विटकर, तुषार जक्का, बालाजी श्री चिप्पा, ॲडव्होकेट संदीप संघा, संतोष दांगडे, अंबादास कुडक्याल, लखन दांगडे, प्रियंका संतोष दांगडे, पत्रकार अशोक सामल, वैजनाथ उगडे यांच्यासह श्री प्रतिष्ठानचे पदाधिकारी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्हाला చెల్లెలకు नमस्कार. आज या ठिकाणी आपण महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आपल्या सगळ्यांना 3-3 हजार रुपये खात्यात जमा झालेले आहे, जेणेकरून आपल्या माता भगिनींना एक उपहार म्हणून रक्षाबंधनाच्या निमित्त महाराष्ट्र प्रदेशाचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व तसेच अजितदादा पवार यांनी राबवलेल्या उपक्रमामुळं आपल्या सगळ्या माता भगिनींना आपल्या खात्यात 1,500 रुपये दर महिना येणार आहे. तसेच अजून एक उपक्रम, वर्षाला 3 गॅस आपल्याला फ्री देण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेस योजना राबवलेला आहे व तसंच भविष्यात आपल्या सगळ्या माता भगिनींना व समाजातील प्रत्येकांना शासनाचे योजने, जसं आज आपण लाडकी बहीण योजना प्रत्येकाला पोचलंय, येणाऱ्या काळात बी श्री प्रतिष्ठानना शासनानं जो जो योजना काढेल, हॉस्पिटल असू द्या, तुमचं बिडी कारखाने असू द्या, अशा कुठल्याही योजनेसाठी आम्ही పెద్ద ఇంపార్టెంట్ ఏదైనా వస్తున్నదంటే డాక్యుమెంట్స్.
మీరు 4 दिवस 8 दिवस బిడిలు బంద్ పెట్టి మీకు ఏం బి డాక్యుమెంట్స్ అంటాయి, पहिला डॉक्युमेंट्స్ అన్ని క్లియర్ పెట్టుకునేది. అండ్ రేపు ఏది బి యోజన వస్తుంది కదా, యోజన మీ దగ్గర మీకు తెలిపించేది జిమ్మెదారీ నాది. కానీ మీరు అరే గర్ది ఉన్నది నేను ఇంట్లో కూర్చుంటాను కూర్చోకుండ్లి, దానికోసం 4 8 दिवस పని నుంచి మనలకు నేర్పేది ప్రయత్నం చేయండి. దానికోసం ఏం బి అవసరం పడితే శ్రీ ప్రతిష్టాన్ మీ ఎంట ఉన్నది. నమస్కారం.